नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सव्वीस ऑगस्ट. आज आपण सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरावर या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या सक्रिय झालेलं आहे. याची दिशा ही अशीच इकडे उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाणार आहे. एक चक्राकार हवेची स्थिती इकडे पंजाब, हरियाणा तसेच दिल्ली या भागातून आहे. याच्यामुळे पंजाब, हरियाणा, दिल्ली तसेच हिमाचल प्रदेश या भागातून काल आणि आजसाठी बऱ्यापैकी पाऊस सक्रिय आहे. तसेच आपल्या राज्यात इकडे विदर्भ असेल, तेलंगणा, याच्यानंतर उडीसा, छत्तीसगड या भागात सुद्धा या चक्राकार हवेच्या स्थितीमुळे किंवा कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कालपासून पाऊस बऱ्यापैकी राज्यात चालू झालेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे तुम्ही पाहू शकता की इकडे गडचिरोली असेल, यवतमाळचे, चंद्रपूरचे काही भाग, गोंदिया, भंडारा या भागातून जे कमी दाबाचं क्षेत्र किंवा चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे, याच्यामुळे ढगांची निर्मिती या भागातून वाढलेली आहे. या भागातून पाऊस मागील काही तासांपासून सक्रिय झालेला आहे. काही भागात हलका मध्यम आहे, काही भागात तुरळक ठिकाणी थोडाफार पाऊस सक्रिय आहे. तसेच इकडे घाट भागात नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाट भागात सुद्धा मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत आणि उर्वरित ढगाळलेलं हवामान आहे. राज्यातील राहिलेल्या जिल्ह्यातून कुठेतरी हलके मध्यम थेंब पडत असतील, विशेष पाऊस नाहीये राज्यातील इतर जिल्ह्यातून. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सव्वीस ऑगस्टचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टचा जिल्हा वाईज. तर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे पुणे जिल्ह्यात मावळ, मुळशी, हवेली, भोर, याच्यानंतर सातारा जिल्ह्यात जावली, महाबळेश्वर, वाई, पाटण, कराड, याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी, बावडा, चंदगड हा जो घाट भाग आहे. त्याच्यानंतर महाड, खेड, चिपळूण, याच्यानंतर कर्जत, शहापूर, अंबरनाथ, इगतपुरी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, सुरगणा हा जो घाट भाग आहे सर्व या भागातून अधूनमधून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून आजसाठी सक्रिय राहतील. त्यानंतर इकडे गडचिरोली जिल्ह्यात सिरोंचा, भामरागड, इटापल्ली, मुल मुलचेरा, आहेरी, याच्यानंतर गडचिरोली, धनोरा, अरमोरी, याच्यानंतर कुरखेडा हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी सक्रिय होतील. त्याच्यानंतर गोंदिया, मागाशी सांगितल्याप्रमाणे गोंदिया जिल्हा असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, हे जे ताल हे जे जिल्हे आहेत या भागातून आजसाठी मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. कारण याचं कारण काय आहे तर बंगालच्या उपसागरावर जी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे याच्यामुळे या भागात पाऊस आज थोडाफार होणार आहे.
तर हा झाला आजचा सव्वीस ऑगस्टचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर जिल्हा वाईज जर हवामान अंदाज आजचा पाहायचा गेला तर आज चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा हे जे जिल्हे आहेत या भागातून आजसाठी मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती हे जे जिल्हे आहेत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी या भागातून राहील. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून घाट भागात आणि रायगड, ठाणे, मुंबई, पालघर या भागातून सक्रिय राहतील. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली हे जे जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज इकडे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील, पण हा पण पाऊस सार्वत्रिक नसेल. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली या भागातून क्वचित एका दुसऱ्या ठिकाणी हलकी सर होऊ शकते. या पट्ट्यातून विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी सव्वीस ऑगस्टसाठी नाहीये. त्यानंतर सत्तावीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्टला उद्या सुद्धा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नागपूर, वर्धा हा जो सर्व पट्टा आहे विदर्भातील या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील उद्यासाठी सत्तावीस ऑगस्टसाठी. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, हिंगोली मेघगर्जनेसह पाऊस होईल तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नसेल. अमरावती, अकोला, वाशिम, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर हा जो पट्टा आहे क्वचित एका दुसऱ्या ठिकाणी हलकी मध्यम सर होऊ शकते, सार्वत्रिक पाऊस नसेल, कुठेतरी होऊ शकतो. आणि राहिलेले जे हे पट्टे आहेत इकडे नाशिकचा पूर्व, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, सोलापूर हलक्या मध्यम सरी कुठेतरी होतील, विशेष पाऊस नाहीये. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस सक्रिय होईल. उद्यासाठी अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील या सर्व पट्ट्यातून. त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्टला पावसाची तीव्रता थोडीफार कमी होईल. इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हा जो हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी, रिमझिम सरी सक्रिय राहतील. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची सर होऊ शकते, सार्वत्रिक नसेल. नांदेड, हिंगोली, परभणी, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे तुरळक ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो.
अन्यथा स्थानिक ढग नाही निर्माण झाले तर पावसाची शक्यताही नाही आणि तो पण पाऊस सार्वत्रिक नसेल, कुठेतरीच होऊ शकतो, सर्व क्षेत्रावर नसेल. त्यानंतर सोलापूर, सातारा, सांगलीचे पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा तशीच परिस्थिती. स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची सर होऊ शकते, हलकी मध्यम. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून अठ्ठावीस ऑगस्टसाठी सुद्धा नाहीये. तर हा झाला आपला सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज सव्वीस ऑगस्टला हवामान खात्याने इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, नांदेड, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, पुणे घाटबाग, सातारा घाटबाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट या पट्ट्यातून आजसाठी दिलेला आहे. पण सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हा पाऊस असेल, मध्य आणि पूर्व भागात नसेल, हलका मध्यम होऊ शकतो. तसेच पुणे, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, लातूर या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा तुरळक ठिकाणी पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजे सव्वीस ऑगस्टसाठी दिलेला आहे. तर हा होता सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.